आपण मोफत जेवण देऊ राहिले, पंचवीस रुपये केलं पाहिजे, खरंच पेड केलं पाहिजे. तो जो पैसा वाचेल तुम्ही मुलांच्या, आमच्या मुलांच्या भविष्यासाठी खर्च करा. अख्खं देश इथं येऊन फुकट जेवतोय, भिकारी सगळे महाराष्ट्राचे इथं गोळा झाले, हे योग्य नाही. मला आंदोलन करायची वेळ आली तरी आम्ही करणार, कारण की हा जो
काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं, त्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच. लोक ज्या भक्तिभावाने येतात तिथं जर असे प्रकार घडत असेल तर हे चुक चुकीचं आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं. आता या वादावर पडदा पडला पाहिजे. त्यांची मागणी त्या दृष्टीने जे परत राज्यातले लोक इथे येऊन जे करतात त्यावर त्यावर त्यांचा आक्षेप होता. कोणत्याही प्रकारे या मंदिरातलं भोजनालय बंदही होणार नाही किंवा त्याच्यावर चार्जही लागणार नाही. हे बघा, विरोधक काय बोलतात ह्याला महत्व नाही. मला जेव्हा मला कळालं तर मी सुद्धा विरोधात बोललो होतो, परंतु जोपर्यंत वस्तुस्थिती कळत नाही, वस्तुस्थिती जेव्हा सुजय विखेंनी मला स्वतः सांगितलं, तुमच्या देखत आता या व्यासपीठावर त्यांनी मला पुन्हा सांगितलंय, आणि जेव्हा वस्तुस्थिती कळते त्या टायमाला विरोधाला विरोध करायचा नसतो, तर भूमिका समजून घेताही महा मोठा माणूस जरी आला, समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्यांच्या त्यांच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही.
महायुती सरकारमधील सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी आज शिर्डीचा दौरा केलाय. त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी बोलताना अनेक मुद्द्यांवर भाष्य केलंय. भिकारीमुक्त साई देवस्थान आणि भोजन मोफत भोजन व्यवस्था बंद या सुजय विखेंच्या वक्तव्याचा मी आज शिर्डी दौऱ्यावर असताना पूर्ण अर्थ समजून घेतलाय. काल मला पूर्ण वस्तुस्थिती माहीत नव्हती तर मी त्यांच्या वक्तव्यास विरोध केला होता. मात्र आज त्याबाबत मी व्यवस्थित माहिती घेतली असून सुजय विखेंचा भक्तांचा कोणताही अनादर करण्याचा उद्देश नसल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय. विविध भागातून शिर्डीत बसने किंवा ट्रकनं नशा करणारे येतात, त्यांना पायबंद घालावा व त्या वक्तव्यामागे असा उद्देश सुजय विखेंचा होता. भाविकांचा अनादर करण्याचा त्यांचा हेतू नव्हता. त्यामुळे आता या वादावर पडदा पडावा असं मला वाटतंय, असंही संजय शिरसाट म्हणालेत. शिर्डी देवस्थानचं प्रसादालय आहे ते तसंच सुरू राहील आणि तेथे कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही, असंही सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी सांगितलंय. विरोधक काय बोलतात याला महत्त्व नाही, वस्तुस्थिती काय असते हे समजून घेतलं पाहिजे. सुजय विखेंनी मला वस्तुस्थिती सांगितली, त्यामुळे विरोधाला विरोध करायचा नसतो, भूमिका समजून घेणं गरजेचं असल्याचंही मतही त्यांनी व्यक्त केलंय.
काल जेव्हा त्यांचं स्टेटमेंट ऐकलं आणि ज्या पद्धतीने मला ते सांगण्यात आलं त्यावर काल संध्याकाळी सुजय विखेंचा मला स्वतः फोन आला होता. आताही ते कार्यक्रमामध्ये माझ्या बरोबर होते. त्यांनी सांगितलं की काही लोक हे बसच्या माध्यमातून किंवा ट्रकच्या माध्यमातून या ठिकाणी शिर्डीमध्ये येतात, दिवसभर या ठिकाणी राहतात आणि व्हाईटनर वगैरे अशा प्रकारच्या नशा ते लोक करतात आणि त्या लोकांना पायबंद घालावा हा माझा उद्देश होता. भाविकाचं कोणतंही मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता असं त्यांनी स्पष्टपणे मला सांगितल्यामुळं मला वाटतं साई भक्तांचा अपमान करणं हा त्यांचा हेतू नसावा आणि नसेलच. म्हणून या ठिकाणी जे व्हाईटनर लावून येणाऱ्या भक्तांना जे त्रास देतात किंवा येणाऱ्या तिथं असलेल्या लोकांना जो काही उद्रेक त्या ठिकाणी ते करायचा प्रयत्न करतात, यावर खऱ्या अर्थानं पोलिसांनी आता लक्ष दिलं पाहिजे. जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साईच्या चरणी लोक ज्या भक्तिभावाने येतात तिथं जर असे प्रकार घडत असेल तर हे चुक चुकीचं आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं होतं. मला वाटतं आता या वादावर पडदा पडला पाहिजे. त्यांची मागणी त्या दृष्टीने जे परत राज्यातले लोक इथं येऊन जे करतात त्यावर त्यावर त्यांचा आक्षेप होता आणि कोणत्याही प्रकारे या मंदिरातलं भोजनालय बंदही होणार नाही किंवा त्याच्यावर चार्जही लागणार नाही. हे बघा, विरोधक काय बोलतात ह्याला महत्व नाही. मला जेव्हा मला कळालं तर मी सुद्धा विरोधात बोललो होतो, परंतु जोपर्यंत वस्तुस्थिती कळत नाही, वस्तुस्थिती जेव्हा सुजय विखेंनी मला स्वतः सांगितली, तुमच्या देखत आता या व्यासपीठावर त्यांनी मला पुन्हा सांगितलंय, आणि जेव्हा वस्तुस्थिती कळते त्या टायमाला विरोधाला विरोध करायचा नसतो, तर भूमिका समजून घ्यायची असते. म्हणून त्यांचा उद्देश योग्य होता. म्हणून तुम्हाला वारंवार सांगतो की या ठिकाणी भोजनालयाचे पैसे सुद्धा घेतले जाणार नाहीत आणि हे भोजनालय कायम चांगल्या सर्व भाविकांसाठी खुलं राहणार आहे. अरे विरोधक काय में भी अपमान क्यों सोचते हो? अरे हम हमारे पार्टी का होने के बाद भी कल हमने उनके ऊपर भाष्य किया था ना, क्या नहीं किया था? लेकिन जब भूमिका समझ में आती, जब उनका कहना समझ में आया तो क्यों उसके ऊपर टारगेट करने की सोचने की? यहाँ लाखों साई भक्त आते, उनका भोजनालय की व्यवस्था यहाँ होगी और वो भी निःशुल्क होगी. महाराष्ट्राने पाहिलंय ना, तो सकाळचा भोंगा काय मी पहिल्यांदा पाहत ऐकताय का तुम्ही? महाराष्ट्राने त्या भोंग्यामुळं त्या उबाठा गटाची वाट लावलेली हे महाराष्ट्र जाणतोय, म्हणून त्या भोंग्याला सुद्धा त्याच्या सुबुद्धी आता आलेली आहे. मधल्या काळामध्ये कोणतं औषधोपचार त्यांनी केले माहीत नाही, परंतु आता भाषा थोडीशी मवाळ, लोकांच्या चरणी लीन होण्यासारखी, दुसऱ्या ट्रॅकवर जाण्यासाठी जे काही उत्सुकता त्याला लागलेली आहे त्या पद्धतीची आता त्यांची भाषा आहे. एकेकाळी याच मुख्यमंत्र्यांना टार्गेट करणारे हे महाशय आता त्यांना नम्रपणे महाराष्ट्राचे ला लाडके मुख्यमंत्री म्हणतायत. हा त्यांच्यात झालेला बदल मला वाटतं त्यांच्यासाठी भरपूर आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जेव्हा सांगितलंय की त्याच्या पाठीमागं पुढे आणखीन कुठे पडद्यामागे असं कोणी जरी असलं त्याच्यावर कारवाई ही केली जाईल. जे जे उजेडात येईल, एस I टीमध्ये काही पोलीस अधिकारी होते त्यांच्यावर आता कारवाई होते, जे आरोपी पकडल्या जात नव्हते त्यांच्यावर कारवाई होते आणि या संबंधित प्रकरणाशी कोणीही असला, कोणत्याही राजकीय पक्षाचा असला तर त्याच्यावर कारवाई होईल. जर यदा कदाचित राजकारणातला कोणताही महा मोठा माणूस जरी आला, समजा धनंजय मुंडेचं जरी नाव आलं तरी त्यांच्या त्यांच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेतला जाईल. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नाही.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.